फार मोठ्या प्रमाणात आहे उन्हामुळं पाण्याचं बाष्पीभवन होत आहे पाण्याचे साठे मग धरणातले तलावातले विहिरीतले मधले सगळे साठे कमी होत आहेत काही ठिकाणी कोरड ठाक पडलेलं आहे आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी आणि सर्वांनी पाण्याचा वापर हा जपून करावा अशा प्रकारची विनंती सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व नागरिकांना करण्यासाठी मी आवाहन करतो आहे विनंती करतो आहे की पाऊस कधी पडेल का पडेल याचा अंदाज अजून आपल्याला नाही तर त्याच्यासाठी त्या पाण्याचा विनियोग जपून करावा एवढी माझी विनंती धूळ शाखा पाणी सोडण्याची मागणी होती असं आहे की ज्या ज्या वेळेला आवर्तन होतं खरं तर कायद्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आटमाई पीक पद्धत आहे परंतु आपण आठ म्हणजे बा फेब्रुवारीनंतर पाणी द्यायचं नाही हे धोरण आहे परंतु आपण एप्रिल मे महिन्यापर्यंत पाणी असेल तर देतो आणि त्याच्यामुळं वेगळी पिकं शेतकरी घेतात आपण साधारणतः चार आवर्तनं करतो पहिलं आवर्तन दुसरं आवर्तन तिसरं आवर्तन आणि चौथं आवर्तन तर या सगळ्या आवर्तनामध्ये डावा कालवा उजवा कालवा शाखा मीना ब्रांच या सगळ्याच कालव्यांना आपण पाणी देतो आणि नदीमध्ये सुद्धा बंधारे भरून देण्यासाठी पाणी सोडतो आणि शेतकऱ्यांची पाण्याची गरज वाढवतो घोडशाऱ्या कारवाईला पाणी सोडवशी झालं आहे आपण यापूर्वी काही मागणी केली होती का तेवीस चारला मी पत्र दिलं होतं हे पत्र आहे माननीय पाटबंधारे मंत्र्यांना आणि पाटबंधाऱ्या मंत्र्यांनी त्याच्या संदर्भात आज मीटिंग उद्या मीटिंग लावली तर त्याच्यामध्ये निर्णय होईल आणि बहुतेक उद्याच पाणी सुटेल घोडसाटेकाप्रमाणे आंबेगाव जुन्नर शिरो तालुक्यातील पासष्ट बंधाऱ्यांची परिस्थिती सध्या गंभीर तुम्ही, तुम्ही एक लक्षात घ्या की कि हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प एका धरणाचा नाही हा प्रकल्प कोकडीचा प्रकल्प हा पाच धरणाचा प्रकल्प आहे त्यामुळे पाणी सोडताना या पाचही धरणाचं कॉर्डिनेशन करावं लागतं त्यामुळे एकच एकच शाखा किंवा एकच एरिया असा विषय नाही आता जो तो माणूस आपापल्या भागात राहणाऱ्या लोकांसाठी पाणी मागणारच परंतु ज्या वेळेला या सगळ्या कोकणी प्रकल्पाचा एकत्र विचार केला तर जुन्नर आंबेगाव शिरू पारेर श्रीगोंदा कर्जत आणि सोलापूरचा एक तालुका आहे रुग्ण करमाळ एवढ्या तालुक्यांमध्ये हे पाणी जात आहे त्यामुळे पाणी सोडण्याचा विचार करताना या सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा विचार करावा लागला धरणासाठी ज्यांनी जमीन दिली त्या शेतकऱ्यांसाठी अशी राखीव तरतूद करणं शक्य नाही का पाणी राखून ठेवण्याची म्हणजे आपले डिंबे धरण झालं डिंब्यात आपल्या शेतकऱ्यांच्या जमीन गेल्या परत त्यांचं पुनर्वसन आपल्याच गावात झालं तर त्यांच्यासाठी काय असा कायदा करता येईल का किंवा ते नियम करता येईल का भविष्यात असा काही कायदा नाहीये असा कायदा करणं मला वाटतं थोडं शक्य पण होणार क्षेत्रातून तर आता ज्यांनी जमिनी दिल्या पण आदिवासी भागातली सतरा गाव उठली त्या सतरा गावांचं काय त्यांना जमिनी पण नाही त्यांना घर पण नाही त्यांना प्यायला पाणी नाही शेतीला पाणी नाहीये त्यांना आपल्याकडे पुनरसन झालं आपल्याच तालुक्यात त्याला पण अजूनही राहिलेत ना बाकीचे उरलेले अजूनही अडचणीच सतरा गावांपुरतं तुम्ही बोलता ठीक आहे त्यांना इकडे जमिनी दिल्या काही लोकांना त्याच्यापेक्षा ज्यांना अजिबातच पाण्याचा थेम नाही ते लोक आहेत ना त्यांच्यासाठी काय करायचं आपल्यासाठी दोनदा दोनदा करायचं आपण जमीन दिली म्हणून पाणी राखून ठेवलं त्यांनी जमीन दिली त्यांच्यासाठी काय राखून ठेवलं तुम्ही खर तर पत्रकारांच्या संमेलनामध्ये अशा विषय घ्यायला पाहिजे जे चांगली चर्चा झाली असते त्याच्यावर परत काहीतरी घ्या त्याला काय पत्रकार संमेलनच पाहिजे असं काय नाही काहीतरी शेत एखादा शेतकरी मिळावा घ्या